नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आणि तुम्हाला माहीतच असेल की दादर आणि बोरिवली वगैरे या साईडला स्ट्रीट शॉपिंग सध्या बंद आहे. म्हणजे स्ट्रीटवर हल्ली त्यांना बंद केलेलं आहे बसायचं. सो मला हे एक छोटंसं असं शॉप मिळालं. थ्री फिफ्टी ना? साइजेस क्या क्या मिलेंगे इसमें?
ये फ्री साइज का आएगा.
फ्री साइज में आएगा. ओके, मतलब ये ऐसा है इसलिए फ्री में आ जाए, फ्री साइज आ जाएगा इसमें.
डबल एक्सेल साइज का ही है.
डबल एक्सेल साइज, एक ही साइज आता है इसमें? ओके, मतलब एक्सेल वालों को भी आएगा और डबल एक्सेल वालों को भी आएगा. ओके, ये इसमें M to double X L size येईल ह्याच्यामध्ये. मस्त ब्लॅक कलरचं बटन्स वगैरे दिलेले आहेत आणि त्याच्या जोडीला तुम्हाला पॅन्ट पण मिळते. कॉर्ड सेट आहे ना ये?
हाँ,
फाइव फिफ्टी फाइनल रेट है, फाइव फिफ्टी. उसमें कलर है क्या? डिज़ाइन पैटर्न्स अलग अलग आते हैं, मुझे पैटर्न्स भी बता दो ना. कौन सा वाला? ये सब फाइव फिफ्टी वाला है. एक एक ऐसा नहीं, ये करो ना. फाइव फिफ्टी आहेत. हे कॉर्ड सेट्स आहेत, वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये दिलेले आहेत, मस्त मस्त आहेत एकदम. पॅन्ट के साथ ना ये? हम्म कॉर्ड सेट फाइव फिफ्टी. हा खादीमध्ये आहे. हा पण एक आहे, कपडा वेगळाच आहे असा, शायनी सॅटिन टाईप आहे ना ये? हां, फाय फिफ्टी एकच रेट आहे ह्यांच्याकडे फाय फिफ्टीला. वो अ, हाँ वो बताना. छान छान व्हरायटी आहे एकदम मस्त. डिजिटल प्रिंट वाला आहे पॅन्ट सहित, छान आहे. स्टँड कॉलर आहे फाय फिफ्टीला. साइजेस मिल जाएंगे ना इसमें? एम टू डबल एक्सेल ना? हे पाठून लॉंग असं आहे, स्टँड कॉलर, डिजिटल प्रिंट आहे, प्लेन मध्ये आहे, मस्त कलर आहे एकदम. Cord set five fifty, pant. हम्म हा पण मस्त है लॉन्ग. क्या रेट है इसका? सेम फाइव फिफ्टी है. लॉन्ग है, गाउन टाइप है ना ये?
कलर मिल जाएगा, सात
कलर मिल जाए, सात कलर है इसमें. कौन से कौन से कलर है? ये लगा है वो स्काई ब्लू पण आहे याच्यामध्ये कलर. खूप छान छान कलर आहेत. मटेरियल पण चांगलं आहे, लॉंग आहे पूर्ण असा, स्टँड कलर, येल्लो, हे सगळे कलर्स आहेत त्याच्यामधले. बघा, हे ऐसे करो आप. स्काय ब्लू आहे, ब्ल्यू आहे, परत येल्लो आहे. हां, हे कलर्स आहेत त्याच्यामध्ये. पिस्ता कलर आहे, फ्लोरेसन कलर, हा पण सुंदर कलर आहे एकदम.
आणि हा येल्लो कलर आहे, पिंक कलर, सात कलर आएंगे इसमें, सात कलर येतील त्याच्यामध्ये. और ये अलग है क्या? सेम है?
वो अलग है थोड़ा।
सेम रेट है ना? लेकिन सेम रेट हे वेगळं आहे, पण सेम रेट.
हाँ, सेम रेट।
ह्याच्यामध्ये पण बारीक फ्लॉवर्सची डिझाईन आहे. खूप छान कलेक्शन आहे यांच्याकडे. ओके, और ये वाला कुर्ती वाला है, कुर्ती है, कुर्ती पैंट है.
ये भी सेम प्राइस है। हाँ भाई, कॉट है, टू पीस है, कॉट है,
ओके, कॉट सेट लेकिन लॉन्ग है ना ये?
लॉन्ग है,
लॉन्ग है. ओके, क्या रेट इसका?
Five fifty,
same five fifty. दो ही रेंज है क्या आपके पास? थ्री हंड्रेड और फाय फिफ्टी.
थ्री हंड्रेड five
थ्री हंड्रेडमध्ये तुम्हाला short tops आहेत आणि लॉंग पॅन्ट आणि टॉप आहे. कॉट सेट्स आहेत, लॉंग कॉट सेट आहे, शॉर्ट आहे.
प्लाजो भी आएगा।
हे सगळे साडेपाचशेला आहेत. छान छान आहेत. हे प्लेन आहेत आणि त्याच्यावर थ्रेडची डिझाईन. हा पण सुंदर आहे. ये ब्ल्यू वाला निकाल के दिखा दो ना मुझे. हाँ हाँ हाँ, हा पण सुंदर आहे एकदम. पॅन्ट भी आहे ना इसके साथ? फाय फिफ्टीमध्ये पॅन्ट आणि हा तुम्हाला लॉंग असा मस्त कॉलरचा हा टॉप मिळतोय फाय फिफ्टीला. प्युअर कॉटन आहे ना हे? प्युअर कॉटन आहे ना की रेयॉन आहे?
कॉटन है, प्योर कॉटन, कॉटन है,
कॉटन आहे ना प्युअर? ओके, कलर नाही जाएगा ना?
कलर नहीं जाएगा।
हा येल्लोवाला पण खूप सुंदर आहे.
हो गया लास्ट इसका भी सब
हा, हे पण छान आहे. पॅन्ट सब पॅन्ट के साथ है ना ये?
पैंट के साथ है।
ओके.
हाँ, पैंट के साथ
और ह्या पण सुंदर आहे. ब्राऊन, मस्त मस्त कलर्स आहेत. खूप छान छान कलर्स आहेत. म्हणजे खरंच फाय फिफ्टीला हा पण मस्त आहे. साइजेस है ना इसमें?
साइजेस है, मिल जाएगा।
हाँ, साइजेस मिल जाएंगे ना. ओके. वाव, हा मागचा कलर पण सुंदर आहे. हा कलर पण सुंदर आहे एकदम. अरे, मरून कलरचा असं थ्रेडची मस्त डिझाईन दिलेली आहे याच्यावरती आणि हा थ्रेडची डिझाईन आहे मस्त आणि पॉकेट्स आहेत दोन, त्याला पॉकेट दिलेले आहेत. लॉंग आहे आणि पॅन्ट सहित साडेपाचशेला. स्लीव्ज पण दिलेले आहेत, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही लावू शकता. आणि जर पॅन्ट आहे ही, ही पॅन्ट आहे इलास्टिकवाले. ह्याच्यात कलर आहेत इसमें? तुम्हाला ब्ल्यू, ब्लॅक कलर आहे, ग्रीन भी आहे, ग्रीन पण आहे कलर.
हाँ, मिल जाएगा, ग्रीन भी है। कौन सा कलर मिल जाएगा? कौन सा
पण एक आहे मस्त टॉप, अशी गोल्डन कलरची मस्त पायपिंग वाले ने ह्याला नेकला आणि स्लीव्जला आहे आणि मस्त मल कॉटन आहे, मल कॉटन. ह्याच्यामध्ये सर्व लाईट कलर्सच आहेत. पॅन्ट सहित आहे. हा पण साडेपाचशेला मिळणार आहे. पॅन्ट बताना. हम्म इसमें कौन से कौन से कलर है? लाइट में पिंक भी है ना? ये लवेंडर कलर था, बेबी पिंक है.
कलर मिल जाएगा, पिंक, ग्रे, ब्लू, नीला, हर कलर मिल जाएगा।
कौन सा है? हाँ, बहुत सारी सात आठ कलर है. सर्व लाईट कलर आहेत पण पिस्ता भी है.
अशा कुर्ती, टॉप, short tops पण आहेत. short tops तुम्हाला थ्री हंड्रेडला मिळतील. भरपूर व्हरायटी आहे, हे बघा, भरपूर अशी व्हरायटी आहे यांच्याकडे थ्री हंड्रेडला. हे बघा, हे short tops जीन्सवर घालायचे. हे वापस बता दो तो थ्री हंड्रेड ना? हां हो, हे सर्व थ्री हंड्रेडला आहेत. शॉर्ट जीन्सवरचे टॉप्स आहेत. ओके, मला ना असे हा आता हा एक्सेल साईज आहे पण टू हंड्रेडलाच आहे. सिंगल सिंगल पीस जे राहिलेले असतात ना ते हे असे देतात. पण हा बघा, हा पण छान आहे एकदम टू हंड्रेडला. बरीच व्हरायटी आहे मस्त मस्त. टू हंड्रेडला सिंगल सिंगल पीस आहेत, ह्याच्यात तुम्हाला साईज नाही मिळणार, पण तुम्ही सेलचं ऑप्शन बघू शकता इकडे आल्यानंतर. एक चेक करा, चेक it out की सेलमध्ये काय काय आहे ते तुम्हाला मिळून जाईल. हे असे कॉर्नरला लावलेले आहेत. टू हंड्रेडला आहे, कोणताही घेतात. मला एक्सेल पण एक मिळाला, म्हणजे लक होऊ शकतं. हे पण प्युअर कॉटन आहेत, प्युअर कॉटन आहेत, थ्री हंड्रेडला आहेत प्युअर कॉटन. हम्म हम्म छान आहे प्युअर कॉटन. बरीच व्हरायटी आहे, तुम्ही एकदा व्हिजिट नक्की करा. स्लीवलेस आहे ना, प्युअर कॉटन,
कलर की भी गारंटी है, साइज मिल जाएगा.
कलरची गॅरंटी आहे. ओके, साईज पण मिळेल. साईज कोणते कोणते आहेत?
मीडियम पर double X L.
Double X L, medium double X L. Three फिफ्टीला आहे हा, थ्री फिफ्टी. इसमें कलर्स है कौन से?
पिंक है.
Pink, blue. Small साईजचे टॉप्स पण आहेत आणि ते तुम्हाला टू हंड्रेडला मिळतात, फक्त टू हंड्रेडला. हे बघा, हे सगळे टॉप्स आहेत, हे तुम्हाला मिळत आहेत टू हंड्रेडला, फक्त टू हंड्रेडला आहेत. मस्त आहे हा तर, एकदम सुंदर आहे. छोटंसं शॉप आहे असं. हे बघा, तुम्हाला मी लोकेशन सांगते. ही गल्ली येते छबिलदासच्या गल्लीतून आयडियल बुक डेपो आहे. ह्या आयडियल बुकच्या लाईनमध्ये तुम्ही सरळ चालत आलात ना की हे शॉप आहे. आणि हा आहे मेन रोड, हा N C Kelkar road आहे ना, ये N C Kelkar road आहे ना, ये N C Kelkar हा रोड आहे. कोटक बँकेच्या समोर पंजाब नॅशनल बँक आहे, परत शिवशाही, Rangoli आणि पानेरी ह्याच्या समोरची गल्ली आहे. आणि ही गल्ली बघा, हे एच पी वर्ल्ड आणि इंडियन बँक आहे.
आणि हा रोड जातो छबिलदास गल्लीला, त्याच्या कॉर्नरलाच आहे हा road, N C Kelkar road, आणि हा त्याच्या कॉर्नरलाच हे शॉप आहे. खूप गर्दी असते यांच्याकडे ॲक्च्युली. आज थोडंसं पावसासारखं आहे म्हणून खूप गर्दी असते. नक्की व्हिजिट करा, खूप छान व्हरायटी आहे, म्हणजे अमेझिंग अशी व्हरायटी आहे यांच्याकडे. शॉपचं नाव आहे सखी, अगदी छोटंसंच नाव आहे, सखी म्हणून आहे, पण तुम्हाला इथे सर्व मिळून जाईल. गर्दी असते बघा यांच्याकडे. या व्हिजिट करा, साईजेस वगैरे चेक करून घेऊन जा.
लोकेशन मी तुम्हाला एकदम व्यवस्थित सांगितलेलं आहे, तसंच स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ॲड्रेस पण दिलेला आहे, त्यांचा नंबर पण दिलेला आहे. सो तुम्ही व्हिजिट करा नक्की, खूप छान कलेक्शन आहे. आणि तीनशे, अडीचशे आणि दोनशे, साडेपाचशेला कॉर्ड सेट. व्हिजिट करा. Thank you so much. पुढे भेटूया नवीन अशाच व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आणि स्ट्रीट शॉपिंग बंद असल्यामुळे इथे थोडीशी गर्दी असते. Thank you.